जय जय रामकृष्ण हरी माऊली. आज आपण या ठिकाणी आलोत ज्याकरिता खऱ्या अर्थानं ही ओढ लागून राहिली होती. अनेक दिवसाची ओढ होती की आपल्याला पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं. खऱ्या अर्थानं आज चंद्रभागेच्या तीरी अख्खा वैष्णवांचा महामेळा एकवटलेला आहे आणि हा आपण पाहू शकता, चंद्रभागेमध्ये स्नान करून सगळे भाविक भक्त या ठिकाणी पवित्र झालेत आणि या पवित्र स्थानावरती भजन, टाळ, मृदुंग, त्याचबरोबर फुगडी या सगळ्या गोष्टीमध्ये मग्न असताना सगळे वारकरी मोठ्या भक्तिभावाने एकत्र आलेले आहेत. आणि हे सगळं होत असताना फक्त एकच मनामध्ये ध्यास आहे, माझ्या पांडुरंगाचं दर्शन व्हावं, माझ्या पांडुरंगाचं दर्शन व्हावं. आणि खऱ्या अर्थानं हजारो भाविक, लाखो भाविक या पंढरीच्या नगरीमध्ये या ठिकाणी उपस्थित होत आहेत. पंढरीचा पांडुरंग कधी मला मिळेल, पांडु पांडुरंगाचं दर्शन कधी मला मिळेल, नाही दर्शन झालं तरी पण ह्या धर्तीला माझी पावलं कधी लागतील आणि मी धन्य कसा होईल. खऱ्या अर्थानं समोरच्या बाजूला आपण पाहू शकता, फुगड्यांच्या आनंदामध्ये महिला भगिनी, भाविक भक्त, सगळ्या माऊली एकत्र आलेल्या आहेत आणि या ठिकाणी नामस्मरण करतायत भगवंताचं. आणि या भगवंताच्या नामस्मरणामधून आजचा हा सोहळा आपण या ठिकाणी पाहतोय, अनुभवतोय. अगदी आजची उद्याची जी एकादशी आहे त्या एकादशी आदर्शवी आज या ठिकाणी आपण पाहू शकता बरेच भक्तगण, भाविक भक्त फुगडीचा आनंद घेताना आपण पाहतोय. यामध्ये महिला भगिनी, पुरुष बंधू, त्याचबरोबर सगळे माऊली या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या तालुक्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आणि वेगवेगळ्या गावातून ही सगळी मंडळी आलेत. आणि ही मंडळी येत असताना खऱ्या अर्थानं फक्त मनामध्ये एकच त्यांचा ध्यास, माझं विठुरायाचं दर्शन घ्यायचं आहे. आणि विठुरायाचं दर्शन घेत असताना खऱ्या अर्थानं यामध्ये आज शेतकरी बांधव असेल, सर्वसामान्य नागरिक असेल किंवा उभ्या महाराष्ट्रातून, उभ्या भारत देशातून बरेच भाविक भक्त या ठिकाणी एकवटलेले दिसत आहेत. चंद्रभागेच्या तीरी आपण हे जे पाहू शकता, खऱ्या अर्थानं एक पवित्र वातावरण या ठिकाणी निर्माण झालंय. यामध्ये सर्व भाविक भक्त आता दर्शनाकडे जाणार आहेत. परंतु आपण या भाविक भक्तांकडे जात असताना आपण जाऊया महाराजांकडे. महाराज, आपलं नाव काय?
हे संजय व्यंकटी कोळेकर.
तुम्ही कुठल्या दिंडीमधून आलात?
आमचं दिंडी शक्तीपीठ ते भक्तीपीठ, तुळजापूर हा तुळजापूर हा.
शक्तीपीठ ते भक्तीपीठ, तुळजापूर. बर, किती दिवसापासून तुमची सुरुवात झाली?
आम्ही सोळा वर्ष झाली, हे सतरा वर्ष आमचे.
हे सतरा वर्ष.
हा, सतरा वर्ष.
आता तुमचा दिनक्रम आजचा कसा राहिला?
आता एकदम एकदम आम्ही आता आलो या ठिकाणी, स्नान केलं, स्नान करून आम्ही नगर प्रदक्षिणा करून या ठिकाणी आलो आहे.
बर, स्नान झालं, प्रदक्षिणा झाली, झाली व्हायची.
हा, झालं झालं. हो हो हो, झालं.
बरं, त्यानंतर इथे हे सगळे भजन करणारी सगळी लोक तुमच्या बरोबरचे आहेत.
हो, ही समजी आमची झाली.